आपला विनय काहीतरी सांगतोय, आपल्याला मेसेज सांगतोय काहीतरी.
मेसेज नाही, खरं सांगतोय मी. हे बघ, हे एवढे हे बारके बारके तोडायला आमचे बघ. पाणी पितो थांब, आधी सांगतो तरी यांना. ते बारके बारके तोडायला आमच्या हवा ताड होतोय. बघ इथं थोडंसं लागलंय, पण हे मोठे मग कसे तोडत असतील? त्यालाच तर म्हणतात खरा शेतकरी. नमस्कार मंडळी, मी विनायक तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या चॅनलमध्ये. तर आज मी मुंबईवरून आलो इकडे गावाला. सॅटर्डे आज आहे, उद्या संडे आणि मंडे. सॅटर्डे आणि मंडेची 2 दिवसाची सुट्टी घेऊन मी आज इकडे आलो आहे. हे फक्त मजा करायला आलो. मला माहीत नव्हतं की आज इकडे मॅच आहेत म्हणून. तर आज आम्ही मॅच पण खेळायला जाणार आहोत. आणि सकाळी इकडे मी गावाला येऊन पहिली आपली जिमची पहिली मील घेतली. त्यानंतर की बाबा बोलला की चल आज आपल्याला जायचं कवल तोडायला. तर आज आम्ही सोनूसोबत आलो आहे त्याचं कवल तोडायला. हे बघा, तो वरती चढला आहे झाडावरती. मग आम्हाला वाटलं की त्याची ही सगळी जागा त्याची असेल, पण नंतर समजलं की नाही, हे बघा ही एवढीशी जराशी आहे ना, ती त्याची जागा आहे सोनूची. तर बाबाला बोललं की चला आज सोनू मस्तपैकी कौल तोडूया. आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या एका मित्राला शेअर करा, कारण त्याच्यामुळे आमच्या कुटुंबाचा एक भाग वाढेल. तर आता आम्ही कौल तोडायला सुरुवात करणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मंडळी, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये तिघेजण आम्ही चाललोय. ऊन मस्तपैकी पडलंय, कोवळा काय लागत नाही माहिती तसं. बंटीने आपली घातली कोयती, एकदम गावठी. <laughs> तर हे जे तुम्हाला आता रान दिसतंय ना, याच्यामध्ये रान कोंबडे सुद्धा येतात सकाळच्या, पण त्यांचा वेळ अगदी सकाळी 6-7 वाजता अगदी ते बघायला मिळतील तुम्हाला. तो पण तुम्हाला मी एकदा व्हिडिओ दाखवेन, पण त्यासाठी आम्हाला लवकर उठावं लागेल आणि ते आमच्यानं काही शक्य होणार नाही. पण तरी पण आम्ही तुमच्यासाठी नक्कीच करू. सोनूला बोललोय मी एक दिवस जाऊया म्हणून, तर तो बोला जाऊया म्हणून. आणि आता सोनूची जमीन आता बहुतेक पुढे आहे वाटतं आणि तो चढणार आहे. आता आपण खालनं व्हिडिओ दाखवतो कसा तो कापतोय तो आहे.
मी कुठल्या ह्याच्यावर तोडू सोनू?
मित्रांनो,
कुठल्या चढशील तिकडे, ह्याच्यावर पण जरा चालेल.
हा पण तुमचा आहे ना?
ते पण आमचं.
कुठचं? किती आहेत नक्की?
यार नक्की तोडायचे किती? हा एक मग लोकांचे पण.
असं काही नाही, जेवढे वाटेल तेवढे. लोकांचे नाही ते आमचे.
थांब,
तर दोघांनी आता सुरुवात केली. आता विण्या पण चढतोय आपला आयनावरती.
तू फक्त बघ, चढतो बघ कसा तुम्ही.
विण्या म्हणतोय बघतो बघा. <laughs> कोयती पाडला खाली.
आधी मला कोणती पाहिलं
विण्याचा पहिलाच मोये मोये झालाय.
प्रॅक्टिस, ही प्रॅक्टिस होती फक्त.
हा फक्त ट्रेलर आहे म्हणतो.
हा ट्रेलर रुपला
<laughs> विणा आता सक्सेसफुली चढलाय, पण तो सस्टेन झालाय नाही अजून वरती. <laughs> त्याला हसायला ते भरपूर.
बस.
आणि दोघांनी पण आता सुरुवात केली. आम्हाला पण आता लवकरात लवकर काम आटपायचं. आणि बहुतेक आता आमच्या खाली ते मॅच आहेत ना, त्यासुद्धा आम्ही म्हणजे खेळायला जाऊ शकतो. तसा प्लॅनिंग अगोदर झाला आहे आमचा.
बा ते पण मला दाखवू.
जर पॉसिबल झालं तर ते पण दाखवू आम्ही. आणि इकडे बघा सोनूची आई येते कवळ किसायला. तीच काल बोलली जाऊया आपण सकाळी कवळ तोडायला. बघूया ते विण्या आपला तोडतो काय, कारण तो मुंबईत ना आलाय, विसरला असलं वाटतं कवळ तोडायचं, पण तोडतोय बऱ्यापैकी तो.
खास कवल तोडायला. हा पूर्ण बाजू
मित्रांनो आता हत्यारांना धार काढायचं काम चाललंय. सोनूची आई काढते धार.
अरे वा,
<laughs> आणि सोनूने एक आयन तोडून पण टाकलाय, स्पीड भारी आहे त्याचा.
खाली उतरले.
त्याला आता उतरता येत नाही, त्याचं एक हेच आहे, तो चढताना बरोबर चढतो झाडावरती आणि त्याला उतरताना भारी पडतं. विनय काय अजून त्याला 3 फाय तोडल्यात मोजून, हे बघा खाली आहे. तर मी पण आता एक आयन तोडायला घेतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये.
मी नवीन आहे बाबा.
आणि हे असं म्हणजे हे किसलं जातं आणि बाकीचे जे उरतात ना काट्या मोठ्या ते लाकडं म्हणून घरी नेतात. आणि हे ह्याच्यानंतर भारे बनतात पानांचे.
आणि ते भारी नंतर आणायला जायला लागतात.
<laughs> नंतर भारे आणायला लागतं आणि शेतावर नेऊन टाकायचे मग जमीन जाळायला. मित्रांनो सोनू बघा किती उंचीला चढलाय तो. काय बोलायचं काय वरनं? हा <laughs> म्हणतो फाटल्यावरती म्हणतो, घाबरतोय वर.
पाटलीवरती.
आणि आपला विनय इकडे चढलाय. तो काय जिम वाला आहे ना, त्याला काय प्रॅक्टिस आहे. हा बघा इकडे. तुला काय बोलायचंय?
माहिष्मती.
<laughs> तर मित्रांनो, आपले ही कवल तोडणी म्हणजे आपल्या शेतीची म्हणजे पहिलं पाऊल असतं, कारण आपण कवल तोडतो, त्यानंतर बाकी आपण पातेर जमा करणे वगैरे हे सगळे कामं बाकी असतात, पण हे काम पहिलं असतं आपल्या वर्षातलं शेतीचं. तर आता सध्या शेतीच्या पहिल्या कामाला सुरुवात आहे सगळ्या लोकांची. आणि इकडेच मला ही जमीन दिसते ना, ही सगळी सोनूची आहे, पण तो इकडे शेती करत नाही सध्या. तो आता घराजवळ आणि मळ्यात शेती करतो. मंडळी, हे बघा, अशा प्रकारे भारे चेपले जातात या झाडांच्या फांदीचे. सोनू जी हे फांदी तोडतोय ना, त्यांचे असे भारे मारले जातात. त्यानंतर हे भारे सुकल्यावरती त्यांना एकत्र करून मग नंतर शेतावर घेऊन जातात. आणि त्यांची जाडी जाडी लाकडं. आपला विनय काहीतरी सांगतोय, आपल्याला मेसेज सांगतोय काहीतरी.
मेसेज नाही, खरं सांगतोय मी. हे बघ, हे एवढे हे बारके बारके तोडायला आमचे बघ. पाणी पितो त्या माझे सांगतो तरी यांना. हे बारके बारके तोडायला आमच्या हवा अडवतोय. बघ, इथं थोडंसं लागलंय, पण हे मोठे मग कसे तोडत असतील? त्यालाच तर म्हणतात खरा शेतकरी. बेकार बेकार एकदम हालत होत्या. हे बघ, तेवढ्या झाडावरती एवढा त्रास होत नाही ना, तेवढा इकडे खालती लागतंय हे काटे पायाला.
खाली त्याला कोच्या म्हणतात, कोच्या.
कोच्या लागतात नुसते. बेकार आले.
मंडळी, आता आपला विनय दाखवतोय पोटरी कशी मारतात. आणि झाडात चढायची टेक्निक आहे पोटरी. जर झाडाला फांदे असेल खालून तर पोटरी घेत वर जावं लागतं. तो दाखवतोय. अरे जल्दी कर, कल सुबह पनवेल निकलना है.
हो गया.
काय जो पोटरी दाखवतोय. मित्रांनो, सोनू किती चढलाय वरती, एकदम हाईटला चढलाय. बापरे, ए नीट रे रे, सावकाश खाली. फांद्या टाकले बा इकडून. एकदम पूर्ण वरती हाईटला चढलाय. मला वाटतं तिसऱ्या माळ्याच्या बिल्डिंगपर्यंत जाईल तो वरती, एवढी हाईट आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, झूम करून दाखवतो. डेंजर.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ एवढाच होता आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता जगाच्या वाटून आले तर आदित्य गोमाणे. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय.